आंघोळीचा मुहूर्त शेवटी लागलाच. गोव्याला जाताना कोकणात भरपूर पाण्याची सोय असते. नद्या, ओढापात्र यामध्ये पाणी असतंच. त्यातच एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये गाडी लावून या निर्मळ वाहत्या पाण्यात आंघोळ करायचं ड्रायव्हरनं आणि मी ठरवलं. ड्रायव्हरसाठी काही ढाब्यावर आंघोळीची विशिष्ट अशी सोयही केलेली असते, तीही मी पाहिली. तशीच याही हॉटेलवर ती होती. गावाकडची लहानपणाची आठवण आली आणि म्हटलं चला करूया वाहत्या पाण्यातच आंघोळ. ड्रायव्हर सकाळी 5 वाजल्यापासून गाडी चालवत होता. मनात विचार आला, म्हटलं अरे यांना झोप तरी लागते का नाही? पण आपण ज्या गोष्टीसाठी गाव सोडलंय ते म्हणजे पोट आणि ड्रायव्हरचं कर्तव्य, म्हणून दिलेल्या वेळेत गाडी ठिकाणावर पोहोचवायची असते, त्याचं कष्ट ते घेतच आहेत. याच पाण्यात लागलीच ड्रायव्हरने कपडेसुद्धा धुवून घेतले. मी विचारलं, हे सुकवायचे कुठं? ते म्हणाले गाडीतच की. एवढ्याशा गाडीत किती ते ॲडजस्टमेंट म्हणायची. हे सर्व झाल्यावर त्याच हॉटेलमध्ये सकाळचं जेवण केलं. सकाळचं कसं म्हणायचं या जेवणाला? दुपारचे 12:45 झाले होते. त्याचं कसं आहे, ड्रायव्हर मित्रांचं जेवण, जेवणाला कोणतीही विशिष्ट अशी वेळ नाही. सकाळचं दुपारी, दुपारचं संध्याकाळी, कधी कधी घाईघाईत ते सुद्धा नाही. असो, इथून पुढचा प्रवास तर खूप इंटरेस्टिंग आहे. इथे काही ठिकाणचे रस्ते असे आहेत ते पाहून तुम्ही सुद्धा म्हणाल की या रस्त्यावरून अशा गाड्या न्यायला धाडसच लागतं. बघूया पुढील येणाऱ्या भागात मुंबई आणि गोवा महामार्गावरील खड्ड्यातले रस्ते आपण नक्कीच पाहू. धन्यवाद.